आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील S S V P S महाविद्यालयात श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे चेअरमन तथा माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिराला दोन हजारहून अधिक रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली, तसेच औषधी मोफत वाटप करण्यात आले. सदर महाआरोग्य शिबिराला शिंदखेडा शहर आणि तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ह्या प्रसंगी माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या हस्ते महाआरोग्य शिबिर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचे उद्घाटन वृक्षाला पाणी टाकून मान्यवरांचे हस्ते करण्यात आले. ह्यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर एस टी पाटील, स्थानिक कार्यकारिणी अध्यक्ष प्रफुल्ल कुमार सिसोदे, उपाध्यक्ष अशोक बापू पाटील, संचालक प्राध्यापक सुरेश देसले, गुणवंत देवरे, भगवान गरदे, जवाहर मेडिकल फाउंडेशन धुळेचे डीन डॉक्टर दिलीप पाटील, सचिव डॉक्टर ममता पाटील, सहसचिव संगीता पाटील, जनता विद्या प्रसारक संस्था अध्यक्ष Manohar Patil, S S V P S महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन एस पवार, उपप्राचार्य doctor S V Borse, doctor V S Pawar, S T Raul, कार्यालयीन अधीक्षक राहुल बापू पाटील यासह जवाहर फाउंडेशन धुळे वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर आणि आरोग्य कर्मचारी, शिंदखेडा शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. ह्या प्रसंगी महाविद्यालयातील विद्यार्थिनी कुणाल बाबा पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत केक कापून वाढदिवस साजरा केला. ह्यावेळी कुणाल बाबा पाटील यांना स्थानिक कार्यकारिणी आणि प्राचार्य प्राध्यापकांच्या वतीने प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शिंदखेडा संचालिका बी के उषा दिदी आणि डॉक्टर मुकेश कोळी, नंदकुमार शिंपी, अनिता शिंपींसह जनता विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष मनोहर पाटील यांनी शुभेच्छा देत सत्कार केला. महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान यशस्वीतेसाठी S S V P S महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, अधीक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक प्राचार्य एन एस पवार तर डॉक्टर आशा कांबळे, प्राध्यापक स्वप्नील गांगुर्डे यांनी सूत्रसंचालन केले. कुणाल बाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिरासह महाविद्यालयात रब्बी स्पर्धा, पारंपरिक खेळ स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा असे वीस सप्टेंबरपर्यंत सलग विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
आज अ, आपल्या देशाचे आवडते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे आणि मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाने पंधरवाडा साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. संपूर्ण देशभरामध्ये हा पंधरवाडा अत्यंत उत्साहामध्ये साजरा होतो आहे. या ठिकाणी शिंदखेड्याला S S V P S महाविद्यालयामध्ये अत्यंत प्रभावी आणि सुंदर अशा रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये श- शेकडो लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि याच्यामधून अनेक पेशंट्सला त्याच्यामध्ये अ, उपचार मिळालेले आहेत आणि मेडिसिनसुद्धा त्या ठिकाणी त्यांना दिले गेलेले आहेत. जवाहर मेडिकल फाउंडेशनमध्ये मध्ये याच्यामध्ये फार मोठा पुढाकार घेतला होता आणि या चांगल्या सेवा कार्यानुसार नरेंद्र मोदी साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायचा प्रयत्न या ठिकाणी शिंदखेडा महाविद्यालयाने केला आहे. त्यामुळे माझ्या महाविद्यालयाला आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या खूप खूप मनापासून त्यांना मी धन्यवाद देतो आणि सर्व शिंदखेडा तालुक्यातील जनतेला या पंधरवाड्याच्या निमित्ताने खूप मनापासून शुभेच्छा देतो. हा सेवा पंधरवाडा म्हणजे खऱ्या अर्थाने जनमानसाची सेवा ज्या ज्या माध्यमातून करता येईल त्या माध्यमातून करण्याचा हा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला सुद्धा मी मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देतो.
व्यासपीठावर बसलेले आपले सर्व मान्यवर आणि आपण इथं उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. श्रीयुत माजी आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील यांना वाढदिवसा वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडावे याकरिता मी व माझे सहकारी बापूसाहेब अशोक पाटील, भाऊसाहेब सुरेशजी देसले महाविद्यालयातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. श्रीयुत बाबासाहेब कुणालजी पाटील, डॉक्टर ममताताई पाटील, सौ संगीताताई पाटील, तसेच जवाहरचे दिलीप पाटील आणि आपलं राजेंद्र पाटील, तसेच त्यांचे बरोबर आलेले सर्व डॉक्टर कंप कंपनी प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांनी चांगल्या प्रकारचा सहभाग घेतला आहे. सकाळपासून मी पाहतोय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पेशंट्स लोकांना त्यांचा रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशनपासून त्यांचा कोणत्या युनिटमध्ये पाठवायचं आहे त्याप्रमाणे ते चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. पत्रकार व शिंदखेडा पोलीस स्टेशनचे सहकार मला चांगल्या प्रकारचे सहकार्य मिळाले. धन्यवाद. एवढे.
सर्वांसाठी एक आनंदाचा दिवस आहे आणि अभिमानाचा दिवस आहे. धुळे जिल्ह्यातील एक प्रगतिशील नेतृत्व, शेतकरी कामगार युवकांचे प्रेरणास्थान आणि जनतेच्या मनात कायमस्वरूपी स्थान निर्माण केलेले आपले लोकप्रिय नेते आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक छोटासा मा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम करण्याचा जो हेतू होता, आपण शैक्षणिक कार्य करत असतानाच सामाजिक बांधिलकी देखील जपावी, हा त्याच्या मागचा सगळ्यात मोठा उद्देश होता. या याचं औचित्य साधून आम्ही ह्या महा आरोग्य शिबिराचं आयोजन इथं करण्यात आलेलं आहे. या आमचे जे शिवाजी विद्यापीठ संस्था व जवाहर विद्यापीठ संस्था तसेच जवाहर मेडिकल फाउंडेशन हे समाजाच्या बांधील बांधिलकी जपण्यामध्ये अग्रेसरच आहेत. याचाच एक भाग म्हणून आजचा हा उपक्रम आम्ही आयोजित करण्यात आलेला आहे. या उपक्रमानिमित्त आपल्या शिंदखेडा परिसरातील विविध जे गरजू आहेत, बऱ्याच काहीतरी कारणास्तव किंवा आर्थिक कारणामुळे असतील किंवा काहीतरी कारणामुळे वेळोवेळी त्यांचं दवाखान्यामध्ये जाता येत नाही, तर त्यानिमित्ताने हा जो एक उपक्रम आहे हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. तर तो उपक्रम हा आमच्या आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा उपक्रम आपण इथं आयोजित करण्यात आलेला होता. या उपक्रमाच्या माध्यमातून समाजाची सेवा करता यावी हा आमचा एक उदात्त हेतू आहे. आमच्या महाविद्यालयाचं शैक्षणिक जे कार्य आहे ते अगोदरच अधोरेखित केलेलं आहे. या महाविद्यालयाचा निकाल असेल, महाविद्यालयाची शिक्षणाची जी शिकवत असण्याची जी धडपड आहे, परिसरातील विद्यार्थ्यांचं जेवढं जास्तीत जास्त त्या विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्याचं काम आम्ही अग्रेसर करतच आहोत. परंतु त्याचबरोबर एक सामाजिक ने बांधिलकी जपण्याचा देखील आज आमचा छोटासा उपक्रम आहे. या निमित्ताने मी सर्वप्रथम उद्या आदरणीय बाबासाहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त बाबासाहेबांना संस्थेच्या वतीने, आमच्या शिंदखेडा स्थानिक कार्यकारिणीच्या संपूर्ण संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळाच्या वतीने, आमचे विद्यार्थी, आमचे संपूर्ण प्राध्यापक, आमच्या संपूर्ण नॉन टीचिंगचा स्टाफ यांच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं प्रास्ताविक.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.